हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलच्या जण नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी हळू बोलते कारण सकाळचे वाजले पावणे सहा आणि आम्ही निघालो अष्टविनायक यात्रेसाठी. तर चला मी पुढे गेलो आणि तुमच्याशी बोलतेच मग. चला let's go.
हे बघा, तर पावणे सहा वाजले ते आणि आता सगळं पॅकिंग वगैरे झालेलं आहे. सगळ्या बॅगा निम्म्या अर्ध्या गाडीत जाऊन बसलेल्या आहेत आणि आता आम्ही देवाचं दर्शन घेतो आणि प्रवासाला आता निघतो. बघा, पावणे तीन वाजता उठून सगळं आवरलं आहे. चला तर मग गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. हे आहे गणपतीचं मंदिर तासगावमधील आणि आता हे आहे तो शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. इथे आम्ही प्रणाम नमस्कार केला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे. सकाळचे सहा वाजले होते, त्यामुळे खूप अंधार होता. लवकरच निघालो होतो. आता बघा सात वाजत आले ते आणि छानपैकी सूर्योदय झाला आहे. खूप मस्त असं वातावरण झालं आहे बघा. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश होतं आहे आणि सूर्यदेवांचं दर्शन झालं बघा, खूप छान असं. आणि आता आम्ही छान असा प्रवासाला आमच्या सुरुवात केली आहे. मग मध्येच थांबलेलो चहा पिण्यासाठी. हे बघा इथे ही मुलं सगळी कंटाळली होती, सकाळी लवकर प्रवासाला चालू केलं होतं, त्यामुळे आई बसली आहे मागं. आणि आता चहा वगैरे घेण्यासाठी गाडी थांबवली आहे बघा मस्त अशी. आणि हे पण काच वगैरे जरा पुसून घेतात क्लीन करून. आणि मी पण बसली इथे. चला आता पोचलो आहे मोरगावमध्ये.
किती नऊ चाळीस झालं ना? नऊ चाळीसला पोचलोय मोरगावमध्ये. किती
पावणे सहाला बरोबर निघलो, नऊ चाळीसला पोचले.
चलो नऊ चाळीस झाल्यात, आता पोचतोय मोरगावमध्ये.
साडेतीन चार तास लागतात पोचण्यासाठी.
चला.
चला तर मग आता, आणि हा श्री मयुरेश्वर मंदिर श्री क्षेत्र मोरगाव, हा म मोरगावचा मयुरेश्वर गणपती आहे ना, तो अष्टविनायक गणपतीमधील सगळ्यात पहिला गणपती आहे. आणि ते आम्ही नारळ वगैरे घेतलेला आहे आणि एकच नारळ लागतो प्रत्येक देवळात गेल्यावर, ते गणपती बाप्पाच्या पायाला लावून परत देतात.
मग आता इथून आत प्रवेशद्वार आहे बघा, इथून आत जाणार आता. आणि इथे छान अशी नंदीची मूर्ती आहे. आता आम्ही आत चाललोय आणि दर्शन घेण्यासाठी खूप छान भव्य दिव्य असं हे आहे बघा मंदिर आणि इथे दर्शनाची रांग आहे. आता आम्ही दर्शनाच्या रांगेत लागतोय दर्शन घेण्यासाठी. अष्टविनायक मंदिरामध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला चार प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावरील प्रत्येक युगातील गणपतीच्या अवतारांचे चित्रपण आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास पत्रा पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. प्रवेश मंदिरात प्रवेश करताच सहा फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या मन बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे बघा. आणि उंदीर आणि नंदी हे
हे बघा आता अकरा वाजले, ते एक तास बरोबर लागला कंटिन्यू रांगेत उभा राहायला. आता बाहेर पडतोय, चला आता बाहेर जाऊया. चलो. हम्म
आता दर्शन घेऊन झालंय बघा आणि आता आलोय बाहेर.
ओ
आणि इथे पण हे मॅप दिलेला आहे बघा अष्टविनायकाचा. छान असं आमचं सगळ्यांचं दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही चाललोय बाहेर आणि हा आहे तो नंदी. आता नंदीचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर चाललोय बघा. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर हा मन हे मंदिर आहे आणि कन्हा नदीच्या काठावर श्री मयुरेश्वर मंदिर बसलेले आहे बघा. आणि या गावात जास्त मोर असल्यामुळे याला मोरगाव म्हटले जाते. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात आणि याच मंदिरापासून होते. त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं आणि आता पुढे निघालो सिद्धटेककडे आणि सिद्धटेकडे पोचायला लागलोय आता. आणि छान अशी खूप मोठी अशी नदी लागते बघा. खूप म्हणजे खूपच मोठी आहे आणि पाणी पण भरपूर होतं इथे. चला तर आता आम्ही पुढे जातो सिद्धटेकला. सिद्धटेक हे अहमदनगर जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे बघा. आणि हे देऊळ अष्टविनायकापैकी एकच एक आहे आणि श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकामधील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिक आख्यायिकानुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडी देवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस व एकतीस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनातील अर्धवट राहिलेली विघ्न बाधित कार्य सिद्धीस म्हणजे पूर्ण जातो असे सिद्धटेकची ख्याती आहे. आणि आता आम्ही आत मंदिरात निघालोय. जाताना उसाचा रस पिला. खूप खूप ऊन असल्यामुळे उसाचा रस पिऊन मग आत निघालोय बघा आता. चला तर आता आम्ही आत जातो आणि दर्शन घेऊन येतो. आत काय जास्त शूट करायला परमिशन नाही आहे, त्यामुळे मी आतलं जास्त शूट नाही केलं. दर्शन घेऊन आले बघा आणि आता जेवायला थांबले नदीच्या काठाला. चपाती आणि झुणका आणि भात, तेल चटणी पण आणलेली आणि सगळ्या फॅमिलीसोबत आम्ही मस्तपैकी असा जेवण घेतलं, जेवणाचा आस्वाद घेतला. आणि इकडे खूप छान असा परिसर आहे बघा, नदी आहे इथे.
हाय, तर हे बघा आता जेवण झालंय मस्त अशी इथं गाडी लावली आहे. इथं आम्ही जेवलो. इथे अशी जागा आणि इथं अशी ही नदी. चला आता वाजलेत साडेचार आणि पोचलोय थेऊरमध्ये. आता जाऊया थेऊरच्या श्री चिंतामणी गणपतीला. चलो इथे फॅमिली आणि चलो साडेचार वाजले ते दोन तास लागले इथपर्यंत यायला. स्पेशल चा श्री चिंतामणी गणपती मंदिर, श्री क्षेत्र थेऊर.
थेऊर हे मंदिर पुणे जिल्ह्यातच आहे. गणपतीचे श्री मंदिर श्री मोरया गोसावी महाराजांना थेऊर हे गाव इनाम असून सदर मंदिराची पुनर्बांधणी श्री मोरया यांचे नातू श्रीधर महाराजांनी बांधले होते. शंभर वर्षानंतर पेशव्यांनी तेथे भव्य व आकर्षक मंदिर व सभागृह बांधले. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवलेले आहे बघा. आणि त्या त्या काळी हे मंदिर बांधायला चाळीस हजार रुपये लागले होते. आणि माधवराव युरोप युरोपाकडून पेशव्यांना पितळाच्या मोठ्या दोन घंटा मिळालेल्या होत्या. त्यातील एक महाडला असून दुसरी येथे आहे. वयाच्या सत्तावीस वर्षी माधवराव पेशव्यांना क्षयरोग झाला तेव्हा तेथे त्यांना येथे आणण्यात होते आणण्यात आले होते. आणि या गणपतीच्या मंदिरासमोरच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. या गणपतीसमोर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांची पत्नी रमाबाई यानंतर सती गेला. त्यांच्या स्मरणार्थ तेथे बाग तयार करण्यात आले आहे. श्री चिंतामणी मंदिर थेऊर हे असं मंदिर आहे. खूप छान आणि परिसर पण खूप छान आहे बघा. खूप छान आणि प्रसन्न असं वाटते इथे आल्यानंतर. दर्शन घेऊन झाले आणि आता बाहेर आलो बघा. खूप वेळ लागला इथे पण दर्शनाला आम्हाला. आणि आता चला तर आता आम्ही तुम्हाला इथे श्रीमंत माधवराव पेशवे यांचं स्मारक दाखवते बघा.
श्रीमंत थोरले माधवराव पेशवे स्मारक.
माधवराव पेशवे.
हे आहेत माधवराव पेशवे. चला तर आता दर्शन झालंय थेऊरमध्ये चिंतामणी देवाचं. आता जाऊया पुढे पालीला. आता वाजले साडेपाच. बघूया आपण कधी पोहोचतोय ते.
रात्री दर्शन घेऊन झालं आणि आम्ही निघालो होतो पालीच्या दिशेने, पण खूप रात्र झाली त्यामुळे आम्ही आळंदीमध्येच मुक्काम करण्याचा ठरवला होता. त्यामुळे देहू आळंदीमध्ये मुक्काम केला. त्यानंतर सकाळी देहू आळंदी केली आणि आता पुढे आम्ही निघालोय पालीकडे बघा. आता पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायला निघालोय. चला तर मग.
हे बघा तर हे आहे लोणावळ्याची चिक्की. फेमस आहे ना लोणावळ्याची चिक्की, म्हणून चिक्की घ्यायला थांबलोय. सोबत पिया म्हणलं थोडासा चहा.
चहा पिऊया, चिक्की घेऊया आणि पुढे जाऊया.
त्यानंतर हा असा मस्त छान असा बोगदा लागलेला बघा. हा आहे जुना मुंबई हायवेवरून आम्ही प्रवास करत होतो बघा. आणि आता थोड्याच वेळात जाऊ. पाली हे गाव रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ मंदिर आहे बघा. हे देऊळ अष्टविनायकापैकीच एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हे एक असाच गणपती असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने बल्लाळ म्हणून प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता आणि ह्या गणपतीचं दर्शन घेण्याच्या आधी बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यावं लागतं. त्या त्यानंतर मग देवाचं दर्शन घ्यायचं. आता दर्शन घेऊन इथे बसलोय बघा.
आता निघालोय जेवायला आणि कुपन काढले प्रत्येकी तीस रुपये. आता आलोय महाप्रसाद खायला. हे बघा, हे प्रसाद आहे, चपाती, भात, वरण, शिरा, इथे लोणचं, आमटी. चला आता जेवण घेते, मग नंतर भेटते. दर्शन झालंय पालीमधलं. तीन वाजलेत, आता जाऊया महडसाठी निघतोय. चला महडला. तर आता पोहोचलोय महडमध्ये वरदविनायक. वरदविनायकचं दर्शन घेऊया.
मगाच्यानं सांगायल्यास मला वाटलं मॉलमध्ये चाललेस.
आणि मॉलमध्ये कशाला, महड महड. चलो.
बघा, वरद विनायक महड हे रा रा रायगड जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. महड आणि पाली हे दोन फक्त रायगड जिल्ह्यामध्ये येतात, पण तुलनेने पुण्याच्या जवळच आहेत. आणि आता निघालोय दर्शन रांगेत उभे राहिलोय बघा. अष्टविनायकातला चौथा गणपती आहे हा. आणि आता दर्शन झालेलं आहे आणि बाहेर येऊन बसलोय बघा. आणि हा एकमेव असा गणपती आहे ज्याला हात लावून आपण चरणस्पर्श करून दर्शन घेऊ शकतोय बघा. हा आहे मंदिरातील म्हणजे भाग आहे बघा हा. आत काय जास्त शूटिंग नाही.
ते आहे ते तळ, त्याच तळ्यात मूर्ती सापडली होती ना. हो, हे होतं श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड. दर्शन घेऊन झालेलं आहे. आता चाललोय पुढे लेण्याद्रीकडे. बघू आता रात्र होईल. चला परत भेटते तुम्हाला.
महडचा गणपती दर्शन घेऊन आम्ही लेण्याद्रीकडे निघालो होतो. वाटेत अंधार झाला, सात आठ वाजले होते, म्हणून जेवण्यासाठी हॉटेलवर थांबलोय बघा एका. आणि आता निघालोय पुढे.
हाय, तर आज आहे अष्टविनायक दर्शनातला तिसरा दिवस. आता सकाळचे सहा वाजलेत आणि मागं आहे भक्त भवन. आणि आता आम्ही आलोय ओझरमध्ये. चला मग देवाचं दर्शन घेतो. चला मंदिरात आलोय आता. सकाळचे सव्वा सात वाजले.
तर आलोय बघा ओझरमध्ये आणि पहिला लेण्याद्रीला जाणार होतो, पण रात्री खूप उशीर झाल्यामुळे आम्ही ओझरमध्ये मुक्काम केला आणि म्हणून पहिला ओझरमध्ये आणि नंतर लेण्याद्रीला जाणार आहे बघा. आता आता दर्शन घ्यायला निघालोय, चाललोय आत. जास्त काही गर्दी नव्हती आणि ले हे देवळ ना लेण्याद्रीपासून वीस किलोमीटर आणि पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरच आहे.
विघ्नहर श्री क्षेत्र ओझर.
आणि गणपतीने विघ्नासूर राक्षसाला प्रभावित केले म्हणून त्याला विघ्नेश्वर असे म्हटले जाते बघा. विघ्नेश्वराला विघ्नेश्वराचा अर्थ विघ्नांना दूर करणारा असा सुद्धा होतोय. आणि पुरा पुराणानुसार एकदा अभिनंदन नावाच्या राजाने इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ केला. त्यामुळे संतप्त झालेल्या इंद्राने विघ्नासुराला तिथे विध्वंस करण्यासाठी आणि यज्ञ बंद पाडण्यासाठी धाडले. विघ्ना विघ्नासुराने यज्ञामध्ये बाधा तर टाकली, शिवाय त्याने विघ्नामध्ये अनेक विघ्न निर्माण केली. म्हणून मग पृथ्वी तळावरील लोक ब्रह्मदेव आणि शंकर यांच्याकडे गेले होते. त्या दोघांनी त्यांना गणपतीकडे मदतीची याचना करण्यास सांगितले. समस्त लोकांनी गणपतीची आराधना केली आणि त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन गणपती पराशर ऋषींचा पुत्र म्हणून अवतीर्ण झाला आणि विघ्नासुराबरोबर घनघोर युद्ध करून गणपतीने त्याचा पराभव केला. यामुळे लोक अतिशय आनंदित झाले आणि त्यांनी इथे विघ्नेश्वराची स्थापना केली. हेच ते मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे बघा हे. आणि या मंदिराच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत. पहिल्या व चौथ्या द्वारपालाच्या हातात शिवलिंग आहे. गणपती त्यांचे माता आणि पिता यांचा सुंदर आदर करतो, अतिशय आदर करतो. या द्वारपालकांच्या हातात शिवलिंग हे सूचित करते की गणपती गणपतीच्या भक्तांनी सुद्धा स्वतःच्या आईवडिलांचा आदर राखला पाहिजे. दर्शन घेऊन झालंय, आता बाहेर चाललोय बघा आम्ही.
चलो लेण्याद्री. मस्त अशी मोठीच्या मोठी नदी आहे खरं. बसण्यासाठी पण जागा आहे तिथं.
ओझरमधील दर्शन वगैरे घेऊन झालं आणि बाहेर पडतोय बघा आता. इथे छान अशी हे डेकोरेट केलेलं आहे म्हणून इथे थांबलो होतो बघण्यासाठी. आता निघालो लेण्याद्रीकडे. चला आता लेण्याद्रीकडे जाऊन मग तुम्हाला भेटते मी. हे पुढे दिसते ना इथेच हे लेण्याद्री डोंगर आहे बघा. आणि आता आम्ही चाललोय. हे जुन्नर आहे बघा. आणि आता चढायच्या आधी म्हटलं नाश्ता करून घ्यावं. मेंदूवडा आणि इथे डोसा घेतलेला होता सगळेजण. आम्ही नाश्ता करून मग चढाईला सुरुवात केली बघा. आणि इथे सगळेजण चढायला लागले होते. सकाळची वेळ होती तरी पण गर्दी होती बऱ्यापैकी. आणि ही आहे आमची आजी. आजीने पण खूप छान पद्धतीने गड चढला. अजिबात म्हणजे तिला दम वगैरे नाही लागला. थोडी बसली पण चालली खरं. तिला डोली करून देतो म्हणताना नको म्हटली. डोलीची पण व्यवस्था आहे. डोलीला दीड हजार रुपये घेतात, पण ती नको म्हटली, डोली वगैरे मला काही नको. त्यामुळे ती निघाले चालत.
आईचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे, तरी पण बघा तिने मनात इच्छा असली ना की मग होते. सगळे माणसे खरं आश्चर्य करत होते की आजी असून एवढी चढते. सगळे थांबून थांबून विचारत होते. काही काही बायका पायासुद्धा पडल्या आईच्या की बरं तुम्हाला खूप छान जमते म्हणून. हे बघा, हे डोली आहे अशी. खरं आमच्या आई काटक आहे ना, त्यामुळे पहिल्यातलं खाल्लेली माणसं आहेत, त्यामुळे त्यांना जमतं. जरा दम लागतोय पण तिनं जमवलं. हे बघा, हळूहळू हळूहळू चालत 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 मंदिरापर्यंत आता आलोय आम्ही. बसले बघा.
ओम गण गणपते नमो नमः.
पोचलोय बघा वरती आता गणपती मंदिरापाशी. खूप छान असं वातावरण झालंय बघा इथे. मस्त असं वाटत होतं, एकदम छान प्रसन्न.
हे शिवनेरी किल्ला पुढं, हे जुन्नर.
पुढे आम्ही शिवनेरी किल्ल्यावर पण गेलतो, पण तो व्हिडिओ मी नंतर टाकेन, ह्या व्हिडिओमध्ये नाही ॲड करणार, तो पण नक्की बघा. हे बघा, हे लेण्याद्री बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगररांगांनी वेढलेले आहे बघा. लेण्याद्री स्थान अष्टविनायकापैकी एक आहे आणि गिरिजात्मक गणपती हा या यात्रेतील सातवा नंबरचा गणपती आहे. खूप छान मंदिर आहे बघा, एकाच दगडापासून कोरलेलं आहे. आणि इथे हे आणि इथे काय जास्त कोण काय बोललं नाही, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी शूट करत होते म्हणून मी पण शूट केले बघा. इतर कोणत्याही मंदिरात शूट करायला अलाउड नाही आहे, पण इथं कोण काही नाही बोलत म्हणून केले. आणि हे आहेत गुफा होत्या बघा तिथं, आणि आवाज तर खूप घुमत होता गुफांमधील. हा पण इथे पण हा स्तंभ आहे बघा. खूप छान आणि काम मस्त असं डिझायनिंगमध्ये केलेलं आहे बघा. खूप छान भारीच केले सगळं, हे मस्तच आहे बघा. आता दर्शन घेऊन झालतं, आता आलतो रांजणगावमध्ये. चला तर आता रांजणगावचा महागणपतीचं दर्शन घेऊया. हे आहे मंदिर, रांजणगावमधील महागणपतीचे मंदिर आहे बघा. हे पण खूप छान आणि क्लीन परिसर खूप छान होता बघा. आता दर्शन घेऊन झाले आणि बाहेर येऊन बसलोय. आता अलाउड नसल्यामुळे कुठे जास्त शूटिंग नाही केलेलं. आता बघा येऊन बसलोय बाहेर. हा गणपती ह्या यात्रेतील आठवा गणपती आहे बघा. आणि महागणपती रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे मंदिर आहे. अष्टविनायकापैकी आठवा नंबर लागतोय बघा. आणि
रांजणगावमध्ये दर्शन झाले, आता जाणार आहे मोरगावला. शेवट आता मोरगावला करणार. आणि आता दर्शन घेऊन बाहेर आले. आता इथे बाग आहे, मुलं खेळणार आहेत, थोडा वेळ खेळू देते. आणि आता भेटूया मोरगावला गेल्यावर. चला, कारण अष्टविनायक यात्रेचा शेवट हा मोरगावपासून सुरुवात करून मोरगावला शेवट करतात ना, त्यामुळे
चला तर आता निघालोय मोरगावच्या दिशेने आणि आठही गणपतीचे दर्शन झाले. आता आपली सांगता फक्त मोरगावला जाऊन होणार. आणि हे आहे रांजणगावचं भव्य दिव्य असं आता एंट्री गेट आहे बघा, खूप छान आणि मस्त आहे बघा. इथे पण अष्टविनायकांचे फोटो वगैरे लावलेले आहेत. आणि आता
हे बघा, तर परत आणि आलो एकदा मोरगावला. सगळे गणपती झालेत आणि शेवट पण मोरगावच करायचा अशी पद्धत आहे ना, म्हणून आता आलोय मोरगावला. बघा श्री क्षेत्र. चला, हे बघा, आम्ही परत एकदा आलोय श्री मयुरेश्वर मंदिर श्री क्षेत्र मोरगाव येथे आणि सगळे गणपती आमचे पूर्ण झालेत आणि ह्या ठिकाणी आमची अष्टविनायक यात्रा पण संपन्न होत आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा व्हिडिओ.
चला तर आता आत देवाला सांगून आले की आमच्या गणपतीची यात्रा पूर्ण झाली आहे म्हणून अशी सांगता झाली. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.